हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जीने की तमन्ना आहे. आज लवकरच आले, यांना सगळ्यांना खायला दिलं, खालच्यांना सगळ्यांना खायला दिलं आणि निघाले टेकडीवरती. आज मला छोटे मित्र भेटलेले आहेत, हे तीन जण. खूप छान वाटलं यांच्याशी बोलून. आज यांना खायला दिलं, यांना सांगितलं की काही करत नाही, मग यांनी खायला दिलं. आणि हे आमचे लेकरं निघाले आमच्याबरोबर टेकडीवरती, कारण आज पाऊस नाही आहे. सकाळी होता, आज अजिबात पाऊस नाही आहे. त्यामुळे हे बघा, पाऊस पडण्याची लक्षणं दिसत आहेत, पक्षीवरती फिरत आहेत आणि ही पिल्लं आमच्याबरोबर निघालेत. रोज मला या वाटेची खूप आठवण येते. शाळेतील दिवस, खूप परिस्थितीतून आम्ही शिक्षण घेतलेलं आहे. माझ्या मैत्रिणी जर बघत असतील माझे व्हिडिओ तर त्यांना त्यांच्या जुन्या आठवणी ताज्या होतील, कारण खूप 30 ते 35 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. खूप परिस्थिती नाजूक होती. गावाकडे आमचं शिक्षण झालं आणि बऱ्याच मैत्रिणी आम्ही लग्न झाल्यानंतर पुण्यात आहोत. कधीतरी भेटतो. हे बघ, येल्लो येल्लो बटरफ्लाय कसे वाटतात, कसे वाटतात बघ. निसर्गाच्या सान्निध्यात किती छान वाटतं वेळ घालवायला. आणि इकडं आल्यावर छान छान कविता पण अशा डोक्यात येतात. माणसांपासून किंवा रस्त्यापासून, गर्दीपासून कितीतरी दूर ही लेकरं तीनच आहेत टेकडीवरती. म्हणजे यातील दोन फिमेल होत्या कोणीतरी, म्हणजे काय झालं नक्की माहीत नाही. एक ओरिओ आणि एक चंपा. बिचारा कुठे गायब झाल्या काय माहिती. बरंच शोधलं पूर्ण टेकडीवर, खड्ड्यात, पण नाही सापडल्या. बघा, आली माझी लेकरं.
वो वाला तुम्हारा लग रहा है ना?
सब मेरे. जेवढे इथं आहेत ना इंडियामधले स्ट्रीट डॉगी, सगळे माझेच आहेत. कसे वाटले तुम्हाला हे माझी पिल्लं?
मस्त.
आहे ना?
आज ही तीन छोटे छोटे मित्र भेटलेत आणि ते माझ्याबरोबर टेकडीवर आलेत. पहिल्यांदाच आलेत. त्यांना सांगितले नंतर यायचं नाही एकट्याने. आ हा हा हा, चला, भूक लागली, चला. चलिये डॉन, चले चले. पाऊस आला, पाऊस आला, चला पटकन. काय झालं? चले, थांब थांब, देते. अरे थांब थांब. सावकाश सावकाश. किती घाई खायची आहे बघ हिला. लाली, इतके घाई घाईत. हे खा लाली, ते खा, तुला दिलंय ना. इकडे तुझ्या मम्माला देते. ही लालीची मम्मा. आईला देते तुझ्या. तिला सगळं पाहिजे.
सबके पास से जाके.
कसं वाटलं तुम्हाला टेकडीवर येऊन?
हाँ, मस्त है.
पहली बार आ गए ना तुम?
हाँ, पहली बार. हम तो वहाँ सीढ़ी उनके पास भी नहीं आए थे पहले.
लेकिन अकेले नहीं आने का इधर. इधर बहुत खतरा रहता है. हाँ, चलो बाय.
बाय.
कसं खेळतोय बघा. इतके सुंदर खेळतात ना हे. खूप काठी काय घेतात, दगडे काय घेतात, खूप छान खेळतात बघ. आणि आपण सगळे भांडत बसतो काय. चला माझ्याबरोबर टेकडीवर चला.
कहाँ पे टेकरी हो?
निसर्ग राजा है का सांगतो, गुपित लपलंय ग, कुणी माझ्या मनात बसलंय ग. निसर्गाचं देणं नीले नीले अंबर पर. चला, छान वाटलं ना वरती येऊन तुम्हाला? आणि एकटं यायचं नाही हा. राजा परत घेऊन जायला आला आहे आम्हाला खाली टेकडीवरून. आणि हे रोजचंच असतंय आमचं दिनक्रम. खालून वरती सोडवायला येतात आणि वरून खाली न्यायला येतात. हे बघ गँग, हे आहे आमची गँग. 1, 2, 3, 4, 5, 6 जण वरती सोडवायला येतात, परत घ्यायला येतात. इतकी गुणी बाळ आहे.
चला चला चला, आता चला खाली. राणी, महाराणी आहे का तू? हे राणी, तुम्हाला घ्यायला आली? ब्रूस घ्यायला आला ना? बघ काय पकडतोय तो, बघ. खूप छान खेळतात. वेळ पाहिजे आपल्याला यांच्याबरोबर फक्त खेळायला. खूप मस्त खेळतात ते. आला राजा. चलो.